अतिपरिणामकारक लोकांच्या सात सवयींपैकी सवय तिसरी, फर्स्ट थिंग फर्स्ट, पहिल्या गोष्टी प्रथम करा. सचोटी आणि कार्यसंचालनाची सवय. फर्स्ट थिंग फर्स्ट, पहिल्या गोष्टी प्रथम करा म्हणजे नेमकं काय करायचं? चला तर मग आज आपण तेच पाहूया. प्राधान्यक्रम लावा आणि सर्वात महत्त्वाच्या गोष्टी प्रथम करा. तुमच्या मनात प्रश्न निर्माण होऊ शकतो की मी माझ्या सर्वोच्च प्राधान्याच्या गोष्टींवर लक्ष कसे केंद्रित करू शकतो किंवा लक्ष कसे केंद्रित करू शकते. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचंय? Focus on your highest priorities. सर्वोच्च प्राधान्याच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. मग त्यासाठी काय करणं गरजेचं आहे? तर वेळ वाया घालवणारे उपक्रम ते कमी किंवा दूर केले पाहिजेत. मग वेळ वाया घालवणारे कोणते उपक्रम असतात? तर बघा, सोशल मीडियावर अत्याधिक टीव्ही पाहणे आणि मोबाईल स्क्रोल करणे हे त्यामध्ये समाविष्ट आहे. आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक उद्दिष्टांशी जुळणाऱ्या कार्यांना प्राधान्य देण्यावर लक्ष केंद्रित करणे. यासाठी माझे बघणे काय हवे? तर मी काय पाहतो? मी महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देतो किंवा देते. मग यासाठी मी काय करतो? तर माझ्या प्राधान्यानुसार मी माझ्या वेळेचे नियोजन करतो किंवा करते. यामुळे मला माझे काय साध्य होते, काय मिळते मला? तर माझे सर्वोच्च प्राधान्य मी साध्य करतो किंवा करते. आपल्या ज्या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत त्या बिनमहत्वाच्या गोष्टींवर अजिबात अवलंबून असता कामा नये. महत्त्वाच्या कामावर लक्ष एकवटा.
आपली कामे अर्जंट म्हणजे तातडीची असतात, तर काही कामं इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाची असतात. मग तातडीचे काम कोणते आणि महत्त्वाचे काम कोणते हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. असे काम ज्यात तुम्हाला किंवा इतरांना तात्काळ लक्ष घालावे लागते ते काम अर्जंट म्हणजेच तातडीचे काम. असे काम जे तुम्हाला मौल्यवान वाटते आणि ध्येयपूर्तीसाठी मूल्यांमध्ये आणि उद्दिष्टांमध्ये भर घालते ते काम इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचे काम. आपण आपल्या कामाचा प्राधान्यक्रम कसा लावायचा ते आता आपण पाहूया. आपली काही कामं ही अर्जंट असतात आणि इम्पॉर्टंट असतात, म्हणजे तातडीची आणि महत्त्वाची ती कामं आपल्याला केलीच पाहिजेत. You must do, त्याला आपण प्रथम क्रमांक देऊया. काही कामं असतात ती not urgent but important, तातडीची नसतात पण महत्त्वाची असतात, त्यांना आपण रांगेत ठेवूया, शेड्यूल करूया, त्यांचं नियोजन करूया, त्याला आपण दुसरा क्रमांक देऊया. काही कामं जी असतात ती अर्जंट असतात, तातडीने करायची आहेत पण महत्त्वाची नाही आहेत, अनइम्पॉर्टंट आहेत, ती डेलिगेट करा, त्याला आपण तिसरा क्रमांक देऊया. आणि काही कामं जी आहेत ती not urgent unimportant म्हणजे जी तातडीचीही नाहीत आणि महत्त्वाची नाहीत ती दुर्लक्षित करा, त्याला तुम्ही तुमच्या आयुष्यातून काढून टाका, डिलीट करा, त्याला आपण चौथा क्रमांक देऊ. अशा पद्धतीने तुम्ही जर तुमच्या कामांचा प्राधान्यक्रम लावलात तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. या चार चौकटींमध्ये तुम्हाला मी आता काही कामं दाखवणार आहे, त्यांचं नियोजन करायचं आहे. आपली काही कामं अगदी तातडीची आहेत आणि महत्त्वाची आहेत, म्हणजे आपल्याला काही डेडलाईन आहेत ऑफिसच्या कामाच्या, त्या आपल्याला केल्याच पाहिजेत, त्या अर्जंट आहेत आणि इम्पॉर्टंट आहेत. आपण व्यवसाय करत असाल आणि आपले ग्राहक चिडलं असेल तर त्यांच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. आणीबाणीची परिस्थिती असेल किंवा आपलं मूल जर आजारी असेल तर ते तातडीचं आहे आणि महत्त्वाचं आहे की त्याच्याकडे आपल्याला लक्ष दिलंच पाहिजे. आपलं पंक्चर झालेलं टायर असेल तर तिकडेही आपल्याला पटकन लक्ष दिलं पाहिजे. तर ही सगळी कामं चटकीसरशी तेव्हाच्या तेव्हा आपल्याला पूर्ण करायचीच आहेत. डू.
आता काही कामं बिनतातडीची आणि महत्त्वाची आहेत. म्हणजे कसं की आपल्याला आपल्या कामाचं नियोजन करायचं आहे, त्याची तयारी करायची आहे, आपलं काही पुढील शिक्षण आहे, प्रशिक्षण आणि विकास आहे किंवा स्वतःचा व्यक्तिमत्व विकास आपल्याला साध्य करायचा आहे, काही नातेसंबंधांची बांधणी करायची आहे, तुमचं काही नवीकरण करायचं आहे, तर ही जी कामं आहेत ही बिनतातडीची आहेत पण महत्त्वाची आहेत, ती शेड्यूल करा. आता काही कामं तातडीची आहेत पण इतकी काही महत्त्वाची नाही आहेत. म्हणजे तुम्ही काही काम करत आहात आणि मध्ये आलेला व्यत्यय आहे किंवा कुठल्या तरी गोष्टीचा पाठपुरावा करायचा आहे, काही मेल्स चेक करायचे आहेत, काही सभा घ्यायच्या आहेत, काही बैठकांना जायचं आहे, कुणाला फोन कॉल्स करायचे आहेत, ही इतरांना काही प्राधान्यक्रमाने आपल्याला महत्त्व द्यायचं आहे, तर अशी जी कामं आहेत ती तुम्ही डेलिगेट करा. काही कामं आहेत ती बिनतातडीची आणि बिनमहत्वाची, म्हणजे ती अर्जंटही नाहीत आणि इम्पॉर्टंट पण नाहीत. ती कोणती बरं? तर अतिसंगणक खेळ, विनाकारण आलेले अनावश्यक मेल्स, निर्हेतुक इंटरनेट सर्फिंग म्हणजे उगीचच मोबाईल घेऊन रील्स बघत बसणं किंवा इंटरनेटवरती काहीतरी उगीचच बघत बसणं, उगाचच काहीतरी अर्थहीन संभाषण करणं, ही सगळी कामं डिलीट करून टाका. असं जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. आणि म्हणूनच तुम्ही या तुमच्या कामांचा प्राधान्यक्रम लावा आणि सर्वात महत्त्वाच्या गोष्टी प्रथम करा. वीकली प्लॅनिंग, साप्ताहिक नियोजन केल्याने तुमची सर्वात महत्त्वाची कामे तुम्हाला निश्चित करता येतात आणि त्याचा प्राधान्यक्रम लावता येतो. आणि म्हणूनच आठवडा सुरू होण्यापूर्वी त्याचे नियोजन करा. साप्ताहिक नियोजन कसं बरं करायचं? तर साप्ताहिक नियोजनाच्या काही पायऱ्या आहेत. एक, ध्येय आणि भूमिकेचा आढावा घ्या. दोन, मोठे टप्पे निवडा. आणि तीन, सप्ताहाचे नियोजन करा. First thing first, पहिल्या गोष्टी प्रथम करा.